मुलीची पाठवणी. लग्नाच्या सर्व विधी झाल्यानंतर मुलीला पाठवण्याची वेळ आली. अंकिता आईला भेटल्यावर वडिलांना मिठी मारून रडत होती. अंकिताला असे रडताना पाहून तिथे सर्व उपस्थित असलेल्या सर्व नातेवाईकांचे डोळे भरून आले. त्यानंतर अंकिता आपल्या लहान बहिणीसोबत सजवलेला गाडीकडे जात होती. नवरदेव सुजय त्याचा खास मित्र राहुल सोबत गप्पा मारत होता. सुजयचा मित्र राहुल घरी म्हणतो, आपण घरी पोचताच सगळ्यात आधी कुठल्या तरी हॉटेलचं जाऊन चांगलं जेवण करू. इथे तुझ्या लग्नात जेवायला खास मजा आली नाही. त्यावेळी जवळच उभा असलेला सुजयचा लहान भाऊ आकाश म्हणाला, हो मित्रा, गुलाबजाम बरोबर नव्हते. असे बोलतो बोलता तो स्वतः मोठ्याने हसायला लागला. सुजयनेही बोलण्यात काही कसर सोडली नाही. तो म्हणाला, हो, आपण घरी पोचल्यावर एक छान हॉटेलमध्ये जेवायला जाऊ. जे खायचे ते खा, मला इथे जेवायला काही खास मजा आली नाही. पुऱ्याही गरम नव्हत्या. नवऱ्याच्या तोंडून हे शब्द ऐकून गाडीत बसायला निघालेली अंकिता मागे वळाली आणि वडिलांकडे धावली. अंकिताने तिच्या वडिलांना सांगितले की ती तिच्या सासरच्या घरी जाणार नाही. मला हे लग्न मान्य नाही. हे शब्द तितक्या मोठ्याने बोलली. हे सगळं ऐकून थक्क झाले. अंकिताच्या सासरचे सर्व नातेवाईक तिच्याजवळ आले व ते सर्व आश्चर्यचकित झाले. प्रकरण काय आहे हे कोणालाच समजू शकले नाही. म्हणूनच अंकिताचे सासरे रामलालजी पुढे आले आणि त्यांनी अंकिताला विचारले, सुनबाई, काय झाले? लग्न पण झालं आणि आता अशा पाठवण्याच्या वेळी तू का असे बोलत आहे? अचानक असं काय झालं की तू लग्नाला नकार देत आहेस? सुजयच्या डोक्यात कुठे फिरायला जायचे असा विचार चालू होता. तितक्यात तो भानावर येऊन तो अंकिताजवळ आला. सर्वांना जाणून घ्यायचे होते की अशी वेळेला वधू अंकिता सासरच्या घरी जाण्यास नकार का देत आहे? अंकिता तिच्या सासऱ्यांना म्हणाली, बाबा, माझ्या आई-वडिलांनी स्वप्न मारून आम्हा बहिणींना सुशिक्षित व सक्षम बनवले. वडिलांसाठी मुलगी म्हणजे काय कदाचित तुम्हाला माहीत नसेल. तुम्हाला मुलगी नाही म्हणून तुम्हाला आणि तुमच्या मुलाला हे समजणार नाही. रडत रडतच बोलत होती. मी लहान असल्यापासून बघत आहे. माझ्या वडिलांनी आमच्यासाठी खूप कष्ट केलं, कारण मुलीच्या लग्नात कोणतीही कमतरता पडू नये. त्यांना जसे लग्न ठरले तशी व्यवस्थित झोप नाही. ते लग्नाचे प्लॅनिंग गेल्या 4 महिन्यापासून करत आहेत. लग्नात जेवण ठेवायचे, केटरर्सचे काम कोणाला द्यायचे, लग्नाचा बस्ता कुठून करायचा, लग्नासाठी कुठला लॉन्स बुक करायचा, हेच या दिवसापर्यंत त्यांच्या डोक्यात होते. गेल्या एका वर्षापासून माझ्या आईवडिलांनी नवीन कपडे घेतले नाहीत, जेणेकरून मला कशाचीही कमतरता भासू नये. त्यांची एकच इच्छा होती की माझ्या लग्नात कोणतीही कमतरता राहू नये. तुमच्या मुलाला पुऱ्या गरम भेटल्या नाहीत, सुजयच्या मित्रांना भाजीत पनीर आढळले नाही आणि सुजयच्या भावाला गुलाबजाम बरोबर लागले नाहीत. त्या सर्वांनी हसत हसत जेवणाला नावे ठेवली. यामुळे माझ्या वडिलांचा अभिमान दुखावल्यासारखे आहे. तेव्हा अंकिताचे वडील रडत रडत म्हणाले, पण बेटा, एवढी छोटी गोष्ट. अंकिता मध्येच बोलली. आपल्या वडिलांचे बोलणे कट करत म्हणाले, ही काही छोटी गोष्ट नाही आहे पप्पा. माझा नवरा माझ्या वडिलांची इज्जत नाही करू शकत तर तो त्यांचा मान कसा राखणार? माझ्या वडिलांनी क्षमतेपेक्षा जास्त खर्च केला आहे. जर काही कमी राहिले असेल तर तो योगायोग समजावा. पप्पा, तुम्ही तुमच्या लाडक्या परीची पाठवणी करत आहात. माझ्या मागे तुम्ही कितीही रडाल हे मला माहीत नाही का? मला जे लोक घेऊन जाण्यासाठी आले आहेत ते इथे अन्नातील उणिवा शोधत आहेत. तुम्ही माझ्यात कोणतीही कमतरता ठेवली नाही. ही गोष्ट त्यांच्या का लक्षात आली नाही? अंकिताच्या वडिलांनी अंकिताच्या डोक्यावर हात फिरवला आणि म्हणाले, अगं वेडी मुली, आता शांत हो. मला तुझा अभिमान आहे की तू माझी मुलगी आहेस. पण बेटा, त्यांना माफ कर. तेवढ्यात सुजय आला आणि अंकिताच्या वडिलांचा हात धरून म्हणाला, बाबा, मला माफ करा, आम्ही चुकलो. असे म्हणत त्याने शर्मेने मान खाली घातली. अंकिताचे सासरे रामलालजींनी पुढे जाऊन अंकिताच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाले, मी इथे माझ्या सुनेला न्यायला आलो होतो, पण देवाने मला मुलगी दिली.
आणि मुलीचे महत्त्वही सांगितले. देवाने मला मुलगी दिली नाही, कदाचित तुझ्यासारखी मुलगी माझ्या नशिबात होती, म्हणूनच मी तुझ्यासमोर हात जोडतो. बेटा, माझ्या मुलाला आणि त्याच्या नालायक मित्रांना माफ कर. असे बोलून रामलालजी अक्षरशः हात जोडून तिच्यासमोर डोकं टेकवलं. अंकिताने सासऱ्याचा हात धरला आणि म्हणाली, बाबा. हे ऐकून रामलालजी भावूक झाले. हे सर्व पाहून अंकिताचे आईवडील खूप खुश झाले. अंकिता आता खुश असून ती तिच्या सासरी गेली आहे. मागे राहिलेले तिचे आईबाबांचे डोळे आनंद अश्रूंनी भरलेले. कधीही लक्षात ठेवा, तुम्ही जेव्हाही कधी कोणाच्या लग्नाला जाल तेव्हा कधीही जेवणाला नावे ठेवू नका, कारण मुलीच्या वडिलांची किती मेहनत आणि इच्छा दडलेल्या असतात. मुलीच्या वडिलांनी स्वतः कितीतरी स्वप्न मारून त्या दिवसाची प्रतीक्षा केलेली असते. धन्यवाद.